महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री तथा अखिल भारतीय समता परिषदेचे संस्थापक अध्यक्ष आमदार छगनराव भुजबळ यांचे शेगाव येथील माऊली engineering college ground helipad, Khamgaon road, Shegaon येथे हेलिकॉप्टरने आगमन झाले असता त्यांचे तेथे सिंदखेड राजाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजितदादा गटाचे आमदार मनोज कायंदे, माजी आमदार कृष्णराव इंगळे, माजी आमदार प्राध्यापक तुकाराम भाऊ बिडकर, बुलढाणा जिल्ह्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अजितदादा गटाचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट नाझेर काजी, काँग्रेसचे नेते प्रकाश तायडे, काँग्रेसच्या नेत्या डॉक्टर स्वाती वाकेकर इंगळे, चित्रपट निर्माता सौ राधाताई बिडकर, रामभाऊ चव्हाण, अनिल मालगे यांनी विमानतळावर छगनराव भुजबळ यांचे स्वागत केले. यावेळी छगनराव भुजबळ यांनी माजी आमदार प्राध्यापक तुकाराम भाऊ बिडकर यांच्या तब्येतीची विचारपूस केली. यानंतर छगनराव भुजबळ यांचा ताफा संत गजानन महाराज मंदिर येथे दर्शनाकरिता पोहोचला. यावेळी संस्थांच्या कार्यालयामध्ये आमदार छगनराव भुजबळ यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी संस्थांचे विश्वस्त श्रीकांत शिवशंकरराव पाटील, सिंदखेड राजाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजितदादा गटाचे आमदार मनोज कायंदे, माजी आमदार प्राध्यापक तुकारामभाऊ बिडकर, बुलढाणा जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजितदादा गटाचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट नाझेर काजी यांच्या समवेत बुलढाणा जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट तथा अखिल भारतीय समता परिषद व माळी समाजाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी संस्थांच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर छगनराव भुजबळ यांनी संत गजानन महाराज यांचे दर्शन घेतले व ते पुढील कार्यक्रमासाठी रवाना झाले.